नमस्कार मुलांनो, आपण तिसरा चॅप्टर बघतोय, कर्म कार्यक्षमता मूल्यमापन किंवा कर्मचाऱ्यांचे मूल्यमापन. बघा, यामध्ये आपण पहिल्या पॉईंटला सुरुवात केलेली आहे, कार्यनिवर्तन विषयक माहिती. यामध्ये पहिला पॉईंटमध्ये आपण बघतोय की त्याचे उपयोग आजच्या लेक्चरला आपण बघणार आहोत, वेगवेगळे उपयोग आज बघणार आहोत. पहिला आहे त्याच्यामध्ये की मूल्यमापनाचे उपयोग कोणकोणते आहेत. बघा, पहिला पॉईंट आहे त्याच्यातला कर्मचारी निवडीचे मूल्यमापन. कर्मचारी निवडीचे मूल्यमापन, यामध्ये कर्मचाऱ्यांची जेव्हा निवड केली जाते तेव्हा त्यांचे निवर्तन किंवा निवड केली जाते आणि त्यांना बढती किंवा ती व्यक्ती काम योग्य करते की नाही हे बघण्यासाठी त्या व्यक्तीचं मूल्यमापन केलेलं असतं. बघा, यामध्ये निवर्तन मूल्यमापनामुळे कर्मचारी निवडीच्या वैधतेचा पडताळा घेणे शक्य आहे. विशिष्ट कार्यासाठी निवडलेला कर्मचारी योग्य आहे की नाही किंवा अयोग्य आहे हे समजू शकतं. कर्मचाऱ्यांच्या निवडीच्या मूल्यमापनाद्वारे कार्यगरजा पूर्ण करणारा कर्मचारी निवडला गेला नसेल तर सदोष कर्मचारी निवड प्रक्रियेचा व कार्यपद्धतीचा बोध होतो. थोडक्यात कर्मचारी प्रक्रिया व पद्धती उन्नत बनविण्याची संधीही कार्यनिवर्तन मूल्यमापनामुळे शक्य होते, त्यामुळे ते शक्य होऊ शकतं. बघा, दुसरा पॉईंट बघणार आहोत आपण, वेतन दराची निश्चिती. जसं आपण पाठीमागच्या लेक्चरला बघितलं बघा, जेव्हा व्यक्तीचं मूल्यमापन केलं जातं त्यांच्या कामाचं, त्यामुळे त्या व्यक्तीला आपण किती वेतन दिलं पाहिजे याचीसुद्धा निश्चिती करता येऊ शकते. हे त्याच्या कामावर डिपेंड असतं. सपोज ती व्यक्ती वेळेवर कामावर येत असेल, चांगल्या पद्धतीचं काम करत असेल तर त्या व्यक्तीला वेतन दराची निश्चिती दिली करून दिली जाते. कार्यनिवर्तन मूल्यमापनाआधारे विविध श्रेणींवर नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मूल्यमापन केले जाते व त्या आधारे त्यांच्या का कार्यक्षमतेनुरूप किंवा त्यानुसार त्यांचे वेतन निश्चित केलेले असते. यामुळे स्वतःच्या कार्यात कुशल व सक्षम असलेल्या कर्मचाऱ्यांना विशेष आर्थिक लाभ मिळवण्यास त्याच्यातून मदत होऊ शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना योग्य वेतन आपण कसं दिलं पाहिजे हे कळू तिथे शकतं. पुढे आहे बदली किंवा बढती. त्या व्यक्तीला बढती आपण तिथे देऊ शकतो किंवा प्रमोशन देऊ शकतो. तिचं काम जर चांगलं असेल तर त्या व्यक्तीला पदोन्नती, त्याला बढती असे म्हणतात. कार्यक्षमतेच्या दृष्टीने उच्च दर्जाचे कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांची बढती किंवा त्या व्यक्तीला प्रमोशन दिलं जातं. संघटनेच्या या कर्मचाऱ्यांचे किंवा संघटनेच्या दृष्टीने किंवा कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हे योग्य असतं. तर कार्यविषयी योग्यता सिद्ध न करू शकणाऱ्या, म्हणजे काम जर योग्य केलेलं नसेल तर त्या व्यक्तीला त्या व्यक्तीची बदली तिथे केली जाते. सिद्ध न करू शकणाऱ्या कर्मचाऱ्याची त्यांच्या स्वरूपाच्या कार्यावर यो यो व योग्य संघटनेतील दुसऱ्या विभागात बदली करणे आवश्यक असते. या दोन्ही परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळण्यासाठी व्यवस्थापन जो असतो किंवा मॅन मॅनेजमेंट करणारा जो व्यक्ती असतो तो कार्यनिवर्तन मूल्यमापनाचा फायदा घेतो. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या कामाचे किंवा निर्णय घेण्यासाठी संघटना व्यवस्थापनाला कार्यनिवर्तन मूल्यमापनाचा उपयोग होतो. बघा, जर व्यक्तीचं मूल्यमापन योग्य केलं तर व्यक्तीला आपण बढती देऊ शकतो, कारण का ती व्यक्ती वेळेवर कामावर येते, चांगलं काम जर करत असेल तर त्या व्यक्तीला बढती तिथे दिली जाते. पुढे आहे कर्मचाऱ्यांच्या कार्यसमाधानात वाढ. पुढचा उपयोग आहे मूल्यमापनामुळे कर्मचाऱ्यांच्या कार्यसमाधानामध्ये वाढ होते किंवा वृद्धी होते, कारण का ती व्यक्ती योग्य काम करते म्हणजे त्या व्यक्तीला त्या कामामधून समाधान मिळू मिळते आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या कर्मचाऱ्यांच्या किंवा ज्या व्यक्ती असतील त्यांच्या समाधानात वाढ होते. कार्य उत्पादनात कार्यसमाधानाची महत्त्वाची भूमिका असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे कार्यसमाधान उच्च पातळीचे असणे संघटनेसाठी व कोणत्याही औद्योगिक क्षेत्रासाठी महत्त्वाचे. साधारणतः प्रतिकूल कार्य परिस्थितीमुळे व कर्मचाऱ्यांच्या ज्ञान, क्षमता आणि कौशल्य यानुसार न झालेल्या कार्यविभा विभागणीमुळे कार्यसमाधान घटत जाते असे याबाबतचे निष्कर्ष आहेत. कार्यनिवर्तन मूल्यमापनातून कर्मचाऱ्यांच्या कार्याप्रतीच्या परिस्थितीचा कारण घटक निश्चित करून कर्मचाऱ्यांची कार्यक्षमतेनुरूप आवश्यक त्या पदावर पदनियुक्ती केली जाते किंवा परिस्थितीमध्ये आवश्यक ती सुधारणा घडवून आणली जाते आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कार्यसमाधानात वाढ होऊ शकते. बघा, जेव्हा कर्मचाऱ्यांचं मूल्यमापन केलेलं असतं तेव्हा त्या व्यक्तींच्या कार्यसमाधानामध्ये वाढ होत असते, कारण का व्यक्तीला योग्य वेतन मिळालेलं असतं आणि त्याचप्रमाणे जे काम हवं असतं ते काम मिळत असल्यामुळे व्यक्तीमध्ये समाधानात त्या व्यक्तीच्या समाधानामध्ये वाढ निर्माण होते. मूल्यमापनाचा पुढचा उपयोग आहे कार्यनिवर्तनाच्या सक्षमतेत वाढ. बघा, पाचवा उपयोग आहे कार्यवर्तनाच्या सक्षमतेत वाढ. ब्लम आणि नेलर हे जो हे दोन शास्त्रज्ञ आहे यांच्या मते उत्पादकता, अनुपस्थिती, उलाढाल आणि दुर्घटना इत्यादींचा समावेश कार्यवर्तनामध्ये होत असतो. आणि कार्यनिवर्तन मूल्यमापनामधून कर्मचाऱ्यांच्या कार्यवर्तनविषयक समस्यांचे निदान होते व त्यामुळे त्यांना त्यांच्या कौशल्यानुसार, योग्यतेनुसार व्यक्तीची नियुक्ती करणे सोपे बनते. यामुळे कार्यउत्पादनासाठी किंवा कार्यउत्पादनातील बढतीबरोबरच अनुपस्थितीचे व दुर्घटनेचे प्रमाण घटण्याससुद्धा काय होते, मदत तिथे होते आणि त्यामुळे व्यक्तीच्या वर्तनामध्ये वर्तनाच्या सक्षमतेत वाढ होते किंवा कामामध्ये वाढ होते. बघा, पुढचं आहे आरोग्यदायी वातावरण निर्माण होते. यामध्ये मानसशास्त्रीय दृष्टिकोनानुसार किंवा दृष्टिकोनातून संघटनेतील वातावरण हे व्यक्तीच्या कामावर प्रभाव तिथे पाडत असते. शास्त्रीय कार्यनिवर्तन मूल्यमापनामुळे कर्मचाऱ्यांमधील व्य व व्यवस्थापनामधील संबंध आरोग्यदायी व समा समाधानकारक असू शकतात. कारण कार्यनिवर्तन मूल्यमापन हे कर्मचाऱ्यांना त्यांच्या योग्यतेनुसार व कौशल्यानुसार विशिष्ट बढती, बदली असेल किंवा पदोन्नती, बोनस इत्यादी घटक मिळवून देत असतात आणि महत्त्वाची भूमिका तिथे बजावतात. त्यामुळे संघटनेतील वातावरण हे आरोग्यदायी तिथे असते आणि मूल्यमापनामुळे योग्य व्यक्तीला योग्य न्याय तिथे मिळू शकतो आणि कर्मचाऱ्यांच्या समाधानामध्ये तिथे वाढ होते. बघा, आपण बघितलं आरोग्यदायी वातावरण. पुढचं आहे थकवा व कंटाळा यामध्ये घट. कार्यनिवर्तन मूल्यमापनामधून कर्मचाऱ्यांबाबतची वस्तुनिष्ठ व विश्वसनीय माहिती मिळत असते. जेव्हा व्यक्तीचं मूल्यमापन होत असतं त्यामुळे व्यक्तीची वस्तुनिष्ठ माहिती त्याचप्रमाणे विश्वसनीय माहिती मिळण्यास मदत होते आणि या माहितीच्या आधारे व्यवस्थापन कर्मचाऱ्यांची त्यांच्या आवडीनुसार व योग्यतेनुसार व कौशल्यानुसार कार्यविभागणी तिथे करतो. कारण का ज्या व्यक्तींना ज्या कामामध्ये आवड आहे त्यानुसारच त्या व्यक्तीला त्या कामासाठी नियुक्त केलं जातं, योग्यतेनुसार किंवा जी कौशल्य त्यांच्यामध्ये असतील, आणि त्यामुळे थकवा व कंटाळा यामध्ये घट होऊ शकते. आणि यामध्ये यामधून व्यक्तिभिन्नतेची किंवा व्यक्तिभिन्नता विचारात घेऊन केलेल्या कार्यविभागणीनुसार कर्मचाऱ्यांमध्ये त्या कामाप्रती किंवा जे काम असेल त्याच्या त्याच्यामध्ये आवड तिथे निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे त्या व्यक्तीला त्या कामाविषयी थकवा किंवा कंटाळा निर्माण होणार नाही. बघा, आपण एवढे उपयोग बघितले. पुढच्या लेक्चरला जे बाकीचे उपयोग आहे ते आपण बघणार आहोत.